नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत पुणे येथील स्पर्धा वार्ता या वृत्तपत्राचे संपादक श्री digambar ingle सरांना. स्क्रीनवर आपल्याला सर दिसत आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की स्पर्धेच्या या युगामध्ये या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेसाठी काय तयारी केली पाहिजे आणि त्याच्यासाठी काही महत्वाच्या टिप्स आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
अ, मी दिगंबर खंडूजी इंगळे. माझं जे शिक्षण आहे ते M A, M Ed, M Phil आणि दोन विषयामध्ये एज्युकेशन आणि पॉलिटिकल सायन्स यामध्ये सेट आहे. आणि जवळपास पंचवीस ते तीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये म्हणजेच अ, स्पर्धा परीक्षा आणि मार्गदर्शन या क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. आज अ, स्पर्धा वार्ता या नियतकालिकाच्या माध्यमातून संपादक या नात्याने काम करत असताना सुद्धा जे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना आवश्यक कोणत्या बाबी आहेत, म्हणजे या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचे आहे, कधी प्रयत्न करणे गरजेचे आहे, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, या संदर्भात आपण एक काही महत्वाचे तंत्र आणि मंत्र येथे बघणार आहोत. यामध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजे स्पर्धा परीक्षा. आजचं जर युग बघितलं तर हे स्पर्धेचं युग आहे असे सर्वजण म्हणतात, यात काही वावगच नाही. मुळात मी प्रत्येक क्षेत्रामध्ये आता स्पर्धा आहेच, परंतु त्यातल्या त्यात नोकरीसाठी आवश्यक असणारी जी बाब आहे ती म्हणजे आपल्याला त्यासाठी आवश्यक असणारी जी तयारी आहे ती शालेय जीवनापासूनच करावी लागते. हे मूळ मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. काय होतं, बरेच वेळा आपण असं वाटतं की आपलं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण सुरुवात करूया आणि त्याच्यानंतर आपण सुरुवात जी करतो तर ते मुळात चुकीचं आहे. शालेय जीवनामध्ये म्हणजे जसं आता शासनाने सुद्धा प्रज्ञाशोध परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, या माध्यमातून आत्तापासूनच ही तयारी व्हावी या दृष्टिकोनातून परीक्षा घेतल्या जातात. त्यासोबतच जर एन एम एस असेल, त्यानंतर ऑलिम्पियाड असतील, अशा वेगवेगळ्या परीक्षा आपण बघतो आणि यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा मुळात हे महत्वाचं आहे. त्यानंतरचा पार्ट आहे की वय वर्ष अठरा झाल्याच्या नंतर आपल्याला जसं पोलीस भरती असेल किंवा ज्या काही सरळ सेवा भरतीमधल्या आहेत त्या परीक्षा आपल्याला देता येतात. परंतु काही परीक्षा अशा आहेत की ज्या ग्रॅज्युएशन लेवलवर आहेत, म्हणजे ज्यांना पदवी आवश्यक असते. मग पदवीपर्यंत म्हणजे वयाच्या एकविसव्या वर्षापर्यंत. आता याचा जर विचार केला तर जवळपास आपण शालेय जीवनापासून जर सुरुवात खऱ्या अर्थानं केली तर याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर मुळात महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे तुमचा शालेय अभ्यासक्रम. कारण कोणताही परीक्षा द्यायची असेल तर याच्यातनी चार ते पाच मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत. याच्यामधला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे तुमचं भाषेवर प्रभुत्व असलं पाहिजे.
या भाषेमध्ये विशेष करून आता मराठी आणि इंग्रजी, ज्यांना नॅशनल लेवलवर काही पोस्ट आहे त्यासाठी हिंदी सुद्धा माहिती असणं अपेक्षित आहेच. त्याच्यानंतर दुसरा पार्ट येतो तो म्हणजे गणित आणि विज्ञान. हे सुद्धा विषय अतिशय महत्वाचे आहे, त्याच्यामुळे शालेय जीवनापासून जी तयारी अपेक्षित आहे. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे सर्वात महत्वाचा, त्याला जी के म्हणतो आपण, जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान. या सामान्य ज्ञानामध्ये सर्व विषय मोडलेले असतात. या सर्व विषयाचा अभ्यास आपला सुरुवातीपासूनच व्यवस्थित होणं अपेक्षित आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे चालू घडामोडी. आता काय होतं, बऱ्याच वेळा आपण अभ्यास करत असताना विचार करतच नाही की दररोज पेपर वाचला पाहिजे. आपण न्यूजपेपरमध्ये दैनंदिन चालू घडामोडी ज्या असतात, ज्या काही नॅशनल लेवलच्या आहेत, इंटरनॅशनल लेवलच्या आहेत, प्रादेशिक स्तरावर आहेत, आपल्या भोवती काय चाललंय, शासनाचे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय आहेत, न्यायालयाचे निर्णय आहेत, अशा अनेक बाबी आहेत की ज्याच्यावर आपलं लक्ष असणं अपेक्षित आहे. या माध्यमातून आपली तयारी दररोज चालू असली अपेक्षित आहे. आणि म्हणून आपल्याला नेमकी काय अपेक्षित आहे किंवा कोणत्या पदावर काम करण्याची इच्छा आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. हे ठरलं एकदा की मग आपण त्याचं वेळेचं नियोजन करणं, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला जी काही प्लॅनिंग आहे ते प्लॅनिंग करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सतत मार्गदर्शन करत असतो. जेव्हा तुम्हाला काही अडचण असेल त्यावेळेस तुम्ही निश्चितच समृद्ध व्यापारच्या माध्यमातून आपण आम्हाला संपर्क साधा. आम्ही निश्चितच तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करू आणि याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या जे तंत्र आणि मंत्र आहेत लवकरात लवकर यशस्वी कसे होता येईल या संदर्भातलं मार्गदर्शन करूया. धन्यवाद, नमस्कार. समृद्ध व्यापारचे सुद्धा मी इथे खूप खूप आभार व्यक्त करतो.
सर, आपण खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, जे की आमच्या दर्शकांना खूप उपयुक्त पडेल आणि आपण समृद्ध व्यापारच्या माध्यमातून मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
Thank you.